श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय दुसरा. श्लोक आणि कथा मराठीत. अध्यायाचा विषय. या अध्यायात श्रीपाद श्रीवल्लभांच्या बालपणाच्या चमत्कारांचा आणि त्यांच्या दैवी स्वरूपाचा वर्णन आहे. तसेच त्यांच्या अद्वितीय भक्तीमुळे भक्तांवर झालेल्या कृपेची कथा मांडलेली आहे. श्लोक 1. श्रीपादाय नमस्तुभ्याम श्रीवल्लभाय ते नमः. भक्तानुग्रह कर्तार नमामीच दयानिधीम. अर्थ, श्रीपाद श्रीवल्लभ यांना वंदन असो, जे भक्तांवर अनुग्रह करणारे आणि करुणेचा सागर आहेत. श्लोक 2. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मान सृजाम्यहम. अर्थ, जेव्हा धर्माचा नाश होतो आणि अधर्माची वृद्धी होते, तेव्हा भगवान स्वतःचे अवतार घेतात. कथा अध्यायाचे सार. या अध्यायात श्रीपाद श्रीवल्लभांच्या बालपणातील अद्वितीय घटनांचे वर्णन आहे. ते दैवी चमत्कारांनी भरलेले होते. त्यांच्या पित्याचे नाव अप्पलराजू आणि मातोश्रीचे नाव सुमती होते. श्रीपादांचा जन्म एका ब्राह्मण कुटुंबात झाला. बालपणीच त्यांनी भक्तांवर अनुग्रह करायला सुरुवात केली. एका प्रसंगी त्यांच्या शेजारच्या ब्राह्मणाच्या घरी अन्नाची चणचण होती. श्रीपादांनी त्यांच्या घरात अन्नाची संपत्ती उत्पन्न करून दिली आणि त्या ब्राह्मण कुटुंबाला सुख समृद्धी दिली. श्रीपादांनी लहान वयातच वेद आणि शास्त्रांचे ज्ञान प्राप्त केले. त्यांच्या मुखातून ब्रह्मज्ञान सहज प्रकट होत असे. ते म्हणत की भक्ती हीच परम साधना आहे आणि भगवंतावर विश्वास ठेवणे हीच खरी शक्ती आहे. श्लोक 3. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीवल्लभाय ते नमः. अर्थ, सच्चिदानंद स्वरूप, विश्वाची उत्पत्ती करणारे आणि त्रिविध तापांचा नाश करणाऱ्या श्रीवल्लभांना वंदन. श्लोक 4. श्रीपाद श्रीवल्लभ वंदे भक्तानुग्रहकारकम सर्वसिद्धी प्रदातार ब्रह्मज्ञान प्रकाशकम. अर्थ, श्रीपाद श्रीवल्लभ जे भक्तांवर कृपा करणारे, सर्व सिद्धींचे दाते आणि ब्रह्मज्ञानाचा प्रकाश करणारे आहेत, त्यांना वंदन. अध्यायाचा संदेश. या अध्यायात भक्ती, श्रद्धा आणि भगवानाच्या अवताराचे महत्त्व सांगितले आहे. भगवान श्रीपाद श्रीवल्लभांचे जीवन हे भक्तांसाठी प्रेरणादायी आहे. त्यांची कृपा मिळविण्यासाठी भक्तांनी निष्कपटपणे साधना करायला हवी. जर तुम्हाला अधिक तपशील किंवा अध्यायांचे इतर भाग श्लोकांसह हवे असतील तर कळवा.